लहवित येथील श्री राधाकृष्ण महिला मंडळ आणि आर के फाउंडेशनच्या नवरात्रोत्सवाची सोळा वर्षांची परंपरा कायम. श्री क्षेत्र लहवित अंबड गावठाण येथील राधाकृष्ण महिला मंडळ आणि आर के फाउंडेशन आयोजित नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात गेल्या सोळा वर्षांपासून भव्य दिव्य स्वरूपात पार पडतो आहे. या मंडळाने आजपर्यंत सप्तशृंगगड, वज्रेश्वरी, उन्हाई माता गुजरात, आई तुळजाभवानी तुळजापूर, रेणुकामाता माहूरगड, काळूबाई मांढरदेवी, यल्लमादेवी कर्नाटक, भवानी माता प्रतापगड, किल्ले विश्रामगड, अंबादेवी अमरावती, रेणुकामाता चांदवड, येडेश्वरी माता येरमाळा, एकविरा आई कार्ला, मोहटादेवी अहिल्यानगर यांच्यासह गतवर्षी शिरकाई देवी रायगड या ठिकाणाहून ज्योत आणण्याची परंपरा मुकुंद पाळदे यांच्या मार्गदर्शनाखाली कायम सुरू आहे. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी व्याख्यान, भजन, कीर्तन यांच्यासारखे नवनवीन आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. दररोज सायंकाळी सहा वाजता आरती झाल्यानंतर दांडियाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. कार्यक्रमामध्ये अधिकाधिक भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन मंडळाचे अध्यक्ष तुषार बोथे, आकाश फंड, शुभम पाळदे, अक्षय लोहकरे, ऋषिकेश पाळदे, अविनाश पाळदे, कार्तिक बेरड, कबीर पठारी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केले आहे. राहट होम नंतर भंडाऱ्याने या कार्यक्रमाची सांगता दरवर्षी केली जाते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहित पाळदे, समाधान पाळदे, विकास पाळदे, दीपक चौधरी, मिलिंद पवार, गोरख खराटे, राजू गायकर, किरण पाळदे या सर्व सह महिला वर्ग अधिक परिश्रम घेत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.